नमस्कार मंडळी, तर आज 26 जानेवारी आहे. चला तर बघा, आयुष्यात आहे ना ह्या तीन व्यक्तींना कधीही विसरू नये. तर पहिली गोष्ट डॉक्टर. डॉक्टर आहेत म्हणून आपण स्वस्थ आहेत. आपल्याला कोणतीही रोग फिगाचे ह्याच्यापासून आपण पहिलं आपल्याला काही आजारी असलो की आपण पहिलं डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टर आपल्याला गोळ्या औषधंही करून बरं करतो, ठीक करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतकरी राजा. शेतकरी राजा आहे म्हणून हे सारं जग जिवंत आहे म्हणा, जगतंय म्हणा, कुणाला कसं म्हणायचे तसं म्हणा, फक्त शेतकरी राजा आहे म्हणून. कारण शेतकरी राजा पिकवतो ना, पीक पिकवतो ना, तेव्हा आपण हे खातो, पोटाला अन्न खातो आणि सगळ्यांना अन्न पुरवतो, ते म्हणजे फक्त शेतकरी. तर ते शेतकरी म्हटलं म्हणजे किती कठीण परिस्थिती असू द्या, कशीही असू द्या, कितीही मेहनत करायला लागत असन, पण पीक पिकवायचं सोडतो का? कारण आपण उपाशी राहतो ना, मग आपण काय खायचं त्यांना नाही पिकवलं तर. म्हणून शेतकरी राजा हा महत्त्वाचाच आहे. जसा डॉक्टर महत्त्वाचा आहे ना, तसा शेतकरी राजा पण महत्त्वाचा आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सैनिक, नौजवान आज आपल्यासाठी लढतात, ते आहेत म्हणून आपण आज सुरक्षित आहेत, इथं बोलतोत आणि ते तिथं आपल्यासाठी लढतात. त्यांचं घर परिवार सोडूनही सुद्धा तिथं इतके आपल्यासाठी फक्त आपण सुरक्षित राहोत म्हणून आपल्यासाठी ते लढतात. तर त्यांना सुद्धा माझ्याकडून सलाम, सलाम, सलाम. आणि 26 जानेवारीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांना त्यांच्या घरच्यांना पण खूप खूप शुभेच्छा. आणि चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. फक्त ह्या तीन व्यक्तींना कधीही विसरू नका. बरोबर आहे का नाही हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. वंदे मातरम.